मुखे जे जे बोले, बोलतो आहे आणि जे जे बोले म्हणजे जे काही बोलतो आहे ते, पण भान आहे की आत्मशक्तीच्या अधिष्ठानावर आपण बोलतो आहोत, म्हणून आत्मशक्तीपासून दूर होतच नाही बोलत असताना देखील. ऐसे चेष्टा जात तेतुले आपणची जो, या युक्त्या आहेत. हे एका परीने प्राप्त पुरुषाचं वर्णन आहे. म्हणजे ज्यांनी आत्मस्थिती गाठलेली आहे त्याचं वर्णन आहे. आणि दुसरीकडं याच्यामध्ये साधनेच्या म्हणजे तुम्हाला करता येतील अशा साधने.